Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देवो, आनंदी ठेवो, सुखी समाधानी ठेवो आणि सगळ्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट्स येत नाही आहेत आणि म्हणावे तसे व्ह्यूज येत नाहीत काही व्हिडिओंना. तर काही कमी असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की शेअर करू शकता. कारण ज्या प्रमाणात व्ह्यूज येत होते किंवा कमेंट्स येत होते, आता अजिबातच कमेंट्स येत नाही आहेत. तर कमेंट्समध्ये काही प्रॉब्लेम आहे का नक्की तुम्ही मला कमेंट करू शकता. तर सकाळची वेळ आहे, आज नाश्त्यासाठी उपमा म्हणजेच उपीट बनवत होते. तर उपीट काय पप्पांना एवढं आवडत नाही, पण आज खाल्लं त्यांनी. तर रोज रोज तेच तेच नाश्त्याचे पदार्थ कसे बनवणार म्हणून काहीतरी चेंजेस म्हणून पोहे आणि उपमा बनवत असते. तर थोडंफार खाल्लं पप्पांनी. तर तेलामध्ये आधी तर रवा छान भाजून घेतलेला आहे. तर मी व्हिडिओ यासाठी नाही बनवला कारण आज मला तुमच्यासोबत जेवणामध्ये काय आहे हा व्हिडिओ शेअर करायचा होता. कारण बऱ्याच जणांची कमेंट येत होती की टोमॅटोचं सार शेअर कर. तर गेले वर्षभर <laughs> या कमेंटची वाट बघून मी आत्ता शेअर करते. गेल्या वर्षी बऱ्याच वेळेस ही कमेंट आलेली. तर टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर मस्त लाल लाल पिकलेले असे टोमॅटो घेतलेत. तर रवा भा भाजून घेतला होता. तर तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा, थोडासा टोमॅटो आणि गरम केलेलं पाणी घातलेलं आहे. आणि आणि उडदाची डाळ जी सुरुवातीला मी धुवून घेतली ना, ती उडदाची डाळ होती ती घातलेली आहे. आणि त्यामध्ये रवा घातला, छान मिक्स केलं आणि झाकून ठेवलं. मस्त मऊ लुसलुशीत मोकळा असा वाफेवर उपमा म्हणजे उपीट छान तयार होतं. तर हे बघा इकडे उपीट तयार झालेलं आहे. तर सकाळी नाश्ता बनवत असतानाच स्वयंपाकाची देखील तयारी करायची असते, कारण तितका वेळ नसतो. आता हे मी बऱ्याच वेळेस तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर यामध्ये मिरची असली असती म्हणजे आणि छान झालं असतं, पण पप्पांना मिरची चालत नाही, त्यामुळे मग आम्ही ॲडजस्टमेंट करतो. तर आता हळूहळू पप्पांना ना तिखटाची सवय लावतोय आम्ही. म्हणजे आधी बघितलेलं तुम्ही, मी भाजी आमटी वेगवेगळं बनवायचे, तर आता एकत्रच बनवते. फक्त भाजी तिखट असेल तर वरण म्हणजे आमटी काहीतरी फिकी बनवते, किंवा भाजी फिकी असेल तर आमटी काहीतरी तिखट बनवते. तर आज काय वाळून भात करणार नाही आहे, कारण कुकर लावायचा होता, मग नुसत्या टोमॅटोसाठी कुकर कशाला, म्हणून म्हटलं चला वेळही वाचेल. तर कधीतरी चालतं, ठीक आहे, म्हणून आधीमध्ये कधीतरी कुकरला भात लावते. तर तांदूळ देखील धुवून पाणी घातलेलं आहे आणि टोमॅटो स्वच्छ धुवून ते चिरलेले आहेत, कारण बऱ्याच वेळेस ना आतमध्ये टोमॅटोचे कीड असेल तर समजत नाही. आधी ना अख्खे अख्खे पण घ्यायचे उकडून, पण शक्यतो मी चिरूनच घेते, कारण टोमॅटोला किती जरी वरून दिसायला छान असेल तर कीड असेल तर समजत नाही. त्यामुळे टोमॅटोचे दोन दोन भाग घेतलेले आहे, गरजेइतपत पाणी घातले आणि मीठ घातलेलं आहे, त्यामुळे चव छान लागते सारची.
तर आज मी कोल्हापुरी पद्धतीचं टोमॅटोचं सार बनवते. मालवणी पद्धतीची जी टोमॅटोची कढी आहे त्याचा व्हिडिओ बऱ्याच वेळेस शेअर केलेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये ना मसालेदार चमचमीत पदार्थ खाऊन कंटाळा आला ना तर टोमॅटोचं सार भात हे अगदी आवडीचं, तर बऱ्याच वेळेस आमच्याकडे ते बनलं जातं. तर हे बघा कुकर तिकडे लावलेला आहे, तीन शिट्टी करून घेणार तिकडे. तर इथे मस्त मोकळा लुसलुशीत असा मऊ छान उपमा म्हणजे उपीट तयार झाले. तर हे खायचंच आहे तर एवढं प्रेझेंटेशन कशाला करायचं, एवढी ग म्हणजे एवढं करायची काय गरज आहे. तर ते दिसायला छान दिसलं तर पप्पा आणि आवडीने खातील आणि मला डिश सजवायला खूप आवडते. तर उपमा मस्त वाटीच्या आकाराचा असा छान करून घेतलेला आहे, त्याच्यावर बारीक शेव घातलाय, चहा बनवलेली आहे. या तुम्हीही नाश्ता करायला. तर जसं मी सांगितलं आज जास्त माझा फोकस नाश्ता सांगण्याकडे नव्हता, तर स्वयंपाक म्हणजेच टोमॅटोचं सार वगैरे शेअर करायचं होतं. तर तीन शिट्टी करून झालेली आहे आणि टोमॅटो मस्त शिजलेत. टोमॅटो असेही वर छान शिजतात, त्याला काही वेळ लागत नाही अजिबात, पण जास्त झंझट नको ना म्हणून मी कुकरला आज लावले, नाहीतर वर असं टोपामध्ये म्हणजेच पातेल्यात शिजवून घेते. तर टोमॅटो शिजवून घेतल्यानंतर ना त्याचे जे साली आहेत वरची स्किन ती काढून घ्यायची आहे, नाहीतर असं सार खाताना ना वर असं कचकच ला म्हणजे होतं आणि ते तोंडात मग साल येते. तर आम्ही आधी ना मिक्सरचा वापर न करता देखील सार करायचो. जे आपली चाळण असते ना, मी भात वगैरे गाळते ती चाळण किंवा पुरण तयार करतो ती चाळण बारीक, त्याच्यामध्ये हे असे ना हाताने असे घासून जरी घेतले तरी छान होतं ते, पण आता तितका वेळ नाही आहे. तर साली काढायच्या आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर टोमॅटो पूर्ण थंड झाल्याशिवाय मी मिक्सरला फिरवून घेणार नाही, कारण एक दोन वेळा असा अनुभव आला त्यामुळे ती मनात एक भीतीच बसले. त्यामुळे पालकची प्युरी करताना असू दे किंवा टोमॅटो किंवा काही गरम असू दे, मी मिक्सरला पटकन फिरवत नाही आणि तुम्हाला देखील तीच एक रिक्वेस्ट आहे. तर काय होतं ना की वाफ आतल्यात ती प्रेशर तयार होतं आणि त्यामुळे पटकन असं उडतं ते सगळीकडे. तर घर ते घर घाण, कपडे ते कपडे घाण आणि कुठेतरी काहीतरी म्हणजे इजा व्हायला नको, कारण ते इतकं गरम गरम असतं बापरे. तो जो अनुभव घेतलाय ना तो आयुष्यभरासाठी लक्षात राहिलेला आहे. त्यामुळे कितीही गडबड असू दे, शक्यतो गरम गरम काही मी वाटायला बघत नाही मिक्सरला. तर पालक नीट करून पाण्यामध्ये भिजत घातला होता आणि हे जे भाज्या धुतलेलं पाणी आहे ते वेस्ट घालवायचं नाही, तर जी झाडं आहेत आमच्या काय म्हणतात गॅलरीमध्ये त्यांना घालते ते पाणी. तर एक दोन वेळा तो पालक धुवून घ्यायचा, अजून एकदा धुवायचा आहे तो, हा तर दोन वेळा धुवून घेतलेला आहे पालक. तर इकडे मध्ये जी कढई ठेवली आहे त्याच्यामध्ये पालकची भाजी बनवणार आहे. तर मिरची न घालता मूगडाळ घालून छान अशी भाजी बनवणार आहे. तर पालकची भाजी जसं मी सांगितलं कंपल्सरी एखादी पालेभाजी तरी बनवतेच बनवते. तर पालकची भाजी बनवणार आहे आणि टोमॅटोचं सार. तर आज मी टोमॅटोचं सार थोडंफार तिखट बनवलेलं, कारण काय होतं ना दोन्ही दोन्ही जरा ही आमटी जरा ती आमटी जरा ही भाजी ती भाजी, तर शिल्लकही राहते आणि करायला वेळही जातो.
तर आता पप्पांना हळूहळू जसं मी सांगितलं तिखट सुरू केलं, त्यांना काही त्रास होत नाही. फक्त मिरची अजून सुरू केलेली नाही आहे, म्हणजे मिरचीचे कोणतेच पदार्थ देत नाही त्यांना. पण जी आपली रेग्युलर चटणी असते ती त्यांना सूट झाली आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर अगदी म्हणजे इतकं तिखट नाही, म्हणजे जिथे मी आमटीमध्ये वगैरे दोन ते तीन चमचे मसाला म्हणजे चटणी वापरायची, तिथे एक चमचा वापरते. मग साधारणतः फिक्कं आम्हीही खाऊ शकतो, तेही खाऊ शकतात. त्यामुळे खूपही फिक्कं नाही आणि खूपही तिखट नाही, असा आता आम्ही ॲडजस्टमेंट करतो. तर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर मधल्या कढईमध्ये भाजी फोडणी टाकून घेते. आणि लसूण मी नेहमीच्या सवयीप्रमाणे लसूण आधी चिरून मग मी तो ठेचून घेते, कारण ते त्याचा फ्लेवरही व्यवस्थित उतरतो त्या भाजी आमटीमध्ये आणि तो असं वरती तरंगत नाही. तर आता हे बऱ्याच वेळेस तुमचं ऐकून झालेलं आहे. तर अजून काही कमी पडतंय का नक्की कमेंट करून सांगा. कारण कसं आहे ना की छान असा रिस्पॉन्स मिळायला लागला तर कितीही धावपळ असू दे, मेहनत करायला काही वाटत नाही. पण मेहनतीचं जर फळ फळ भेटत नाही आहे म्हटल्यानंतर ना कुठेतरी निराशा येते मनाला. पण असो, मी अजिबात निराश होणार नाही, कारण माझा क माझ्या प्रभू येशूवर पूर्ण विश्वास आहे की तो श्रमाचं फळ देणार. तर जे काम हाती घेतलं आहे ते काय म्हणतात त्याला, कितीही अप्स डाऊन्स येऊ देत, सुरू राहील, सुरू करत राहीन, मी सुरू ठेवेन माझं काम. तर मेडिकलमध्ये ना व्हॉइस ओव्हर देत असते, तर पेशंटना बघत बघत थोडंफार इकडे तिकडे शब्द गडबडीत होतात. तर हे बघा, साधारणतः कोमट कोमटच होतं, तरी पण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर छान अशी प्युरी बनते आणि मग जे सार होणार ना ते छान असं एकसंध आणि मस्त घट्टसर होतं. तर खूपही घट्ट नाही, असं छान पातळसर प्यायला बरं वाटतं. तर एक प्रकारचं टोमॅटोचं सूप म्हटलं तरी चालेल, प्रॉपर फोडणी दिलेलं. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसूण टाकलेला, लसूण परतल्यानंतर कांदा टाकला आणि सिंपल साध्या पद्धतीने पण चवीला छान होते ही पालकची भाजी. तर यामध्ये फक्त तुम्ही मिरच्या बारीक चिरून टाकल्या किंवा जरा दरदरीत अशा वाटून टाकल्या ना तरी ही भाजी छान होते. पण मी जसं सांगितलं, मी आता मिरची वापरू शकत नाही. तर ही जाळी लगेच धुवून ठेवलेली आहे. लगच्या लगेच जी कामं ज्या त्या वेळेस केली ना तर पसारा पडत नाही. तर हे करता करता किचनचं क्लिनिंग देखील सुरू आहे. तर शक्यतो रात्री कितीही उशीर होऊ दे, रात्री आल्यानंतर किंवा दुपारी जर थोडा वेळ भेटला त्या वेळेमध्ये मी किचनची स्वच्छता करत आहे. पालक छान धुवून निथळून घेतला आणि तो छान असा बारीक चिरून घेते. तर नेहमीप्रमाणेच नेहमी सांगते तेच सांगेल की भाज्या चिरून धुण्यापेक्षा त्या धुवून मगच चिराव्या. तर मातीचं प्रमाण वगैरे जास्त असतं पालेभाज्यांमध्ये, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायच्या त्या भाज्या. आणि इकडे टोमॅटोचं काय म्हणतात ते प्युरी जी वाटून घेतली ते किती छान दिसते ते बघा.
तर मस्त लाल लाल टोमॅटो होते. तर गेल्या वर्षी बऱ्याच वेळेस तुम्ही रिक्वेस्ट केली होती की टोमॅटोचे जे सार आहे किंवा कढी आहे त्याची रेसिपी शेअर कर. तर टोमॅटोची कढी मी यावेळेस याआधी बऱ्याच वेळेस तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मला माझ्या नंदेची खूप आठवण आली, कारण गेल्या वर्षी ताई आणि आई पप्पा वगैरे इकडे होते, तर बऱ्याच वेळेस मी टोमॅटोची कढी करायचे. तर हे बघा, ही गुळाची तयार पावडर आहे, जागरी पावडर. तर आता सहज सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात. जर नसेल तर गुळाचा खडा टाकला तरी चालेल. तर गुळाचा खडा जरा विरघळायला वेळ लागेल, त्यामुळे होती पावडर माझ्याकडे शिल्लक, त्यामुळे घातलेली आहे. तर अगदी जास्त नाही, एक छोटा चमचा घातलेली आहे. यामुळे काय होतं ना की टोमॅटोचा जो आंबटपणा आहे तो बॅलन्समध्ये राहतो आणि सार चवीला खूप छान लागतं. जर तुमच्याकडे गुळ नसेल, थोडीशी साखर टाकली तरीही चालते, कारण कधी कधी काही काही टोमॅटो खूप आंबट असतात. जर आंबट तुम्हाला खायला आवडत असेल, नाही साखर टाकली किंवा नाही गूळ टाकला तरीही चालेल. तर तिकडे कांदा चांगला परतून झाल्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे, जी मुगडाळ भिजवून घेतली होती ती धुवून टाकलेली आहे. आणि आता यामध्ये पालक, तर पालकामध्ये नेहमी मीठ टाकताना ना काय म्हणतात त्याला, अगदी हात आखडून टाकायचं, सैलसर हाताने अजिबात टाकायचं नाही, कारण पालकाला मूळची चव अशी असते, त्यामुळे खूप मीठ टाकायचं नाही. मी बऱ्याच वेळेस माझ्या माझा अनुभव सांगते तुम्हाला, जरी नेहमीच्या प्रमाणात जरी मीठ टाकलं ना, थोडं का असे ना मीठ जास्तच होतं. त्यामुळे आता मीठ कसं आहे, कमी पडलं तरी चालेल, पण जास्त नाही टाकत. आणि आता पप्पांमुळे किंवा आम म्हणजे मम्मीमुळे वगैरे मीठ कमी खायची आणि मीठ कमी वापरायची सवय लागली आहे, त्यामुळे अळणी असेल तरीही चालेल, थोडं जरी मीठ जास्त झालं ना तर जेवण खारच लागतं ते. तर आरोग्याच्या दृष्टीने मिठाचा वापर होईल तितका कमी करणंच योग्य आहे. तर आता भाजी तरी झाली, झाकून ठेवले, वाफेवर छान शिजेल ती. इकडे पुन्हा भरपूर सारा लसूण घेतला, तो चिरून घेते आणि ठेचून घेते. तर टोमॅटोचे जे हे सार आहे ना, याला भरपूर प्रमाणात लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे छान लागते. लसूण जास्त नसाल खात, कमी घातला तरीही चालेल. तर छान असा हा ठेचून घेतलेला आहे. तर साधारणतः तूप जरी घातलं तरीही चालेल, पण पप्पा तूप खात नाहीत, म्हणजे जास्त त्यांना तुपाचा फ्लेवर आवडत नाही, त्यामुळे मग इथे तेल घातलेलं आहे. तर खरंच कधीतरी असं टोमॅटोचं सार करून बघा, तर जेवणासोबतच नाही तर नुसतंच असं उचलून प्यायला देखील छान लागतं सूपसारखं. तर आपलं कोल्हापुरी पद्धतीचं गावठी सूप जरी म्हटलं टोमॅटोचं तरीही चालेल, खूप असं फॅन्सी नसेल खायचं तर हा बेस्ट ऑप्शन आहे. तर हा आमच्या बागेतला कढीपत्ता आहे. तर बरेच महिने झाले किंवा वर्ष झालं तुम्हाला बागेची सैर देखील केली नाही. आणि आत्ता पप्पांची तब्येत अशी आहे, मम्मीचा देखील डोळ्यांचा प्रॉब्लेम, त्यामुळे बागेकडे लक्षच नाही आहे खरं तर. पण कढीपत्त्याचं झाड छान वाढलं आहे ते. तर बागेचं देखील काम करायचं आहे, तर पावसाळा येण्याआधी बघूया, ते शक्य झालं तर करणार आहे ते, आणि तुमच्यासोबत देखील शेअर करेन. तर तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरे, आणि जिरे मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता.
भरपूर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता तडकला की त्यामध्ये लसूण आणि छान हे परतून घ्यायचं. तर टोमॅटोचं सार असेल ना तर चार घास भाताचे जास्तच जातात. तर मस्त गरम गरम भात आणि त्याच्यासोबत टोमॅटोचं सार, इतकं भारी कॉम्बिनेशन लागतं. तर खरंच उन्हाळ्यात हे आमच्याकडे ठरलेलं असतं. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि पप्पांना देखील खूप आवडलं. तर मेडिकलला जाण्यापूर्वीच ह्या सगळ्या गोष्टी आवरून जाव्या लागतात. लसूण परतल्यानंतर हिंग आणि हळद टाकलेलं आहे आणि आता नंबर आहे तो कोल्हापुरी चटणीचा. तर इथे फक्त एक चमचा कोल्हापुरी चटणी टाकली. चटणी छान परतून घ्यायची आणि फोडणी जळू नये म्हणून लगेचच त्यामध्ये थोडंसं हे वाटून घेतलेले टोमॅटो आहे ते घातले आणि आता पूर्ण हे टोमॅटोचं सार जे अजून तयार व्हायचं आहे सार, म्हणजे जवळपास झालेलं आहे. तर जे टोमॅटो वाटून घेतले होते ते घातलं आहे. तर तुम्हाला जितकं पातळ तितकं तुम्ही पाणी वाढवू शकता, पण ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असं हे छान टोमॅटोचं सार लागतं. चवीनुसार मीठ, मीठ आधीच टाकलं होतं त्यामुळे मिठाची काही गरज नाही आहे. गरज असेल तर मीठ टाकायचं. कोथिंबीर आणि छान उकळून घ्यायचं. इकडे भाजी देखील बनते. तर लगच्या लगेच ओटा आवरते. तर सकाळी स्वयंपाक आणि नाश्ता वगैरे झाला ना तर अजिबात टेन्शन वाटत नाही आणि भांडी वगैरे घासून जाते, भांडी कपडे वगैरे आवरून जाते. तर हे बघा हा कपचा सेट किती छान आहे तो. तर इतका मला कलर आवडला. तर वेगवेगळ्या वस्तू अशा ट्राय करायला मला खूप आवडतात. तर वेगवेगळ्या प्रकारची भांडी, कप, ग्लासेस हे ते वगैरे इतकं आहे ते आणून ठेवलेलं देखील माझ्या लक्षात नसतं. तर किचन साफ करताना हा जो सेट आणलेला होता तो दिसला, मग म्हटलं ठेवला तर तसाच राहून जाणार, त्याचा वापर होणं देखील गरजेचं आहे, तो वापरायला काढलाय. दूध तापवून घेते. तिकडे भाजी होते, इकडे सार उकळतंय. तर कोल्हापुरी पद्धतीचं सार कोणाकोणाला आवडतं टोमॅटोचं नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कसं बनवता की तुमच्याकडे हीच पद्धत आहे का हेही सांगा. तर आता नेक्स्ट टाईम मालवणी पद्धतीचं टोमॅटोचं सार बनवेन. तर पप्पांना मिरची चालत नाही आणि टोमॅटोच्या सारमध्ये लाल मिरची नाही तर मिरची पावडर वापरावी लागते आणि पप्पांना ते सूट होत नाही. आणि कमी तिखट असं टोमॅटोची जी कढी आहे मालवणी पद्धतीची ती अजिबात चवीला चांगली लागत नाही, त्याची झणझणीत असेल तरच चवीला छान लागते. त्यामुळे बघू ज्यावेळेस आमटीला दुसरा काहीतरी पप्पांना ऑप्शन असेल त्यावेळेस नक्की कढी बनवेन. इथे छान अशी वाफेवर भाजी तयार झालेली आहे, सार देखील झाले. तर सार चांगलं उकळून घ्यायचं. लगच्या लगेच ओटा आवरून घेते, कारण सगळं आवरून गेले ना मग टेन्शन राहत नाही. तर मम्मी तिच्या पद्ध म्हणजे तिच्या परीने जितकी जमेल तशी म्हणजे भाज्या नीट करून देणं किंवा लसूण सोलून देणं, झाडू मारणं, छोटी मोठी मम्मी कामं करते.
तर तिच्या डो दुसऱ्या डोळ्यांचं देखील ऑपरेशन करायचं, पण आमची भिस्त देवावर. तर त्या प्रभू येशूला सांगितले की बस देवा, आता खूप झाला परीक्षा आणि खूप झाली संकटं. असो, संकटं येतील पण त्याचं प्रतिफळ देवबाप छानच देणार आहे. त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद. तर टोमॅटोचं सार तयार झालेलं आहे, नक्की ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ, आजच्या रेसिपीज, माझी बडबड कशी वाटली नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा आणि तुमच्या ज्या भावना आहेत, ज्या प्रतिक्रिया आहेत नक्की कमेंट्सद्वारे मला कळवा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.